टॉप 5 महाराष्ट्रातील सर्वोत्तम निसर्ग ठिकाण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत अशा 5 निसर्गरम्य ठिकाणांना जिथे एकदा तरी जरूर भेट दिली पाहिजे. तुम्ही जर निसर्गप्रेमी असाल, हिरव्यागार डोंगर दऱ्या, झरझरणारे धबधबे आणि शांततेच्या शोधात असाल तर ही ठिकाणं तुमच्यासाठीच आहेत. सर्वात पहिलं आणि अप्रतिम ठिकाण म्हणजे सह्याद्री घाट. ही संपूर्ण पर्वतरांगा निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. खास करून आंबोली, माळशेज घाट, भोर घाट आणि ताम्हिणी घाट ही ठिकाणं प्रसिद्ध आहेत. पावसाळ्यात इथे धुकं, धबधबे आणि घनदाट जंगल पाहायला मिळतात. हे ठिकाण ट्रेकिंगसाठी, वॉटरफॉल बघण्यासाठी आणि सिनिक ड्रायव्हिंगसाठी एकदम बेस्ट आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. चंद्रपूर जिल्ह्यातील एक निसर्गरम्य जंगल. इथे तुम्हाला वाघ, बिबट्या, अस्वल, हरण यांसारखे विविध वन्यप्राणी पाहायला मिळतात. वन्यजीवन, शांतता आणि निसर्ग यांचा मिलाफ अनुभवायचा असेल तर ताडोबा एक उत्तम पर्याय आहे. सफारी दरम्यान निसर्गाचा एक वेगळा चेहरा उलगडतो. तिसऱ्या क्रमांकावर आहे नाशिक जवळचं एक लपलेलं रत्न म्हणजे भंडारदरा. आरामदायक हवामान, प्रचंड मोठं जलाशय, रंधा धबधबा आणि किल्ले रतनगड यामुळे ठिकाण निसर्गप्रेमी आणि ट्रेकर्ससाठी एक स्वर्ग आहे. तुम्ही कॅम्पिंगसाठी किंवा शांत विकेंड गेटवेसाठी भंडारदराला भेट देऊ शकता. चौथ्या क्रमांकावर आहे कोयना अभयारण्य. साताऱ्याजवळ वसलेलं कोयना अभयारण्य म्हणजे एक हरित स्वप्न. हे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित करण्यात आलं आहे. घनदाट जंगल, कोयना धरण, निसर्ग ट्रेल्स आणि विविध पक्षी प्रजाती यामुळे ठिकाण खास बनतं. इथे पक्षी निरीक्षण आणि जंगल ट्रेक्स अत्यंत लोकप्रिय आहेत. पाचव्या क्रमांकावर आहे हरिश्चंद्रगड. ट्रेकिंग प्रेमींसाठी आदर्श ठिकाण म्हणजे हरिश्चंद्रगड. इथली कोकणकडा ही जगातील एक अद्वितीय नैसर्गिक रचना आहे. ट्रेक करताना आपल्याला पाण्याचे झरे, गुहा आणि निसर्गाचे अप्रतिम दृश्य अनुभवायला मिळतात. पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात इथल्या डोंगररांगा स्वर्गासारख्या दिसतात. तर मित्रांनो, या होत्या महाराष्ट्रातील टॉप 5 निसर्गरम्य ठिकाणं. तुमचं आवडतं ठिकाण यामध्ये कोणतं आहे किंवा आणखी कुठले ठिकाण असावं असं वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.